गुढीपाडव्यापासून हिंदू धर्मातील परंपरेनुसार नववर्षास सुरुवात होते. गुढीपाडव्यानंतरच्या पहिल्या शनिवारी श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये श्री शनिदेवाची भक्तिपूजा करण्यात येते. श्री शनेश्वर सेवेकरी मंडळाचे अध्यक्ष श्री हनुमंतराव बाबूराव वाघ, राहणार असले, तालुका वाई यांच्यातर्फे श्री शनिदेवास संपूर्ण द्राक्षे सजावट आणि भव्य आरास करण्यात आली. तसंच महाबळेश्वर येथील श्री सदाशिव पाटील या शनिभक्तांच्या माध्यमातून श्री शनिदेवास 56 प्रकारचे भोग नैवेद्य अर्पण करण्यात आला. प्रत्येक भाविकांनी आपल्या क्षमतेनुसार पशुपक्ष्यांना, मुक्या जनावरांना आणि भाविकांना, रुग्णांना नेहमीच दान करावं, असा संदेश मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी दिला.
प्रकारचे व्यंजन जे पुराणामध्ये सांगितलेले आहे, पुराणामध्ये त्याची नोंद आहे, असे व्यंजन दुर्मिळातले दुर्मिळ महाप्रसाद महानैवेद्य हे आपण देवाला अर्पित करत असतो. म्हणून आपण 56 प्रकारचे पुराणात सांगितलेले भोगासह जवळजवळ 70 ते 80 प्रकारचे भोग आपण नैवेद्य ईश्वराला अर्पित करत असतो. आणि ह्याचा मान आहे, त्याचे मानकरी आहेत श्री सदाशिव पाटील, राहणार पाचगणी, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. पण ते मूळ तारळे आहे, पाटण तालुका आहे. ते सर्व्हिसला तिकडं असल्यामुळं आपण त्याच नावाने नोंद ठेवली होती. आणि त्यांचा प्रसाद आहे तो दानादान, अन्नदान, महाप्रसाद हा पवित्र असतो. आपण सगळ्यांनी यांचं ईश्वराने तर आता ग्रहण करलच, ईश्वराबरोबर आपण सुद्धा त्यांचा महाप्रसाद ग्रहण करून त्यांना शुभाशीर्वाद द्यावा, त्यांना दीर्घायुष्य लाभावे, धनसंपत्ती लाभावे, त्यांना आरोग्य लाभावा, असं सगळ्यांनी शनीचरणी प्रार्थना.